हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर देखील करा. टीप नंबर एक, कपबशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचे मिश्रण करून दहा मिनिटे लावून ठेवा व नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातील. टीप नंबर दोन, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये भरपूर लसूण घालावा व तेल घालून छान खमंग भाजावा, ठेचा अप्रतिम होतो. टीप नंबर तीन, थंडीच्या दिवसात दही व्यवस्थित तयार होत नाही, अशा वेळेस दह्याचं भांडं पिठाच्या डब्यात ठेवावे, दही घट्ट छान होते. टीप नंबर तीन, नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर मीठ आणि सोडा यांचं मिश्रण टाकावे. थोड्या वेळ तसेच राहू द्यावे. नंतर लिंबाच्या फोडीने हे मिश्रण घासून घ्यावे, डाग निघून जातात. काळ्या मसाल्याचं वाटण बनवताना कांदा खोबरं थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. टीप नंबर सहा, दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, सकाळी दही तयार असेल. दूध फ्रीजमध्ये ठेवू नये. टीप नंबर सात, दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची दोन ते तीन पानं टाकून जरा गरम करून गरम केल्यास जळवट वास निघून जातो. टीप नंबर आठ, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते. अशा वेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास जळजळ लगेच थांबते. टीप नंबर नऊ, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. छोले, मटर, काळे वाटाणे लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये तीन चार थेंब खोबरेल तेल टाकावे. टीप नंबर दहा, घरात पाली असतील तर भिंतीवर मोरपंख चिटकून ठेवावा. मोरपंख बघून पालींना साप असल्याचा भास होतो व त्या दूर पळतात. टीप नंबर अकरा, पुदिन्याची चटणी किंवा खो कोथिंबिरीची चटणी बनवताना त्यात साधे पाणी न वापरता फ्रीजमधील थंड पाणी वापरा. त्यामुळे चटणी हिरवीगार राहते व काळी पडत नाही.
टीप नंबर बारा, जर प्रेशर कुकर आतून जळाला असेल तर त्यात पाणी भरा व एक लिंबू कापून त्यात घाला. एक शिट्टी काढा. कुकर एकदम स्वच्छ होतो. टीप नंबर तेरा, दहीवडा बनवताना उडीद डाळीच्या मिश्रणात रवा घालून चांगले फेटून घ्यावे, त्यामुळेच वडे मऊ होतात. टीप नंबर चौदा, भजी जास्त कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठात थोडेसे कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालावे. टीप नंबर पंधरा, लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. टीप नंबर सोळा, जेवण बनवण्यासाठी नेहमी स्टीलचे भांडेच वापरावे. ॲल्युमिनियमचे भांडे वापरत असाल तर चिंच, लिंबू यांसारखे आंबट पदार्थ त्यांमध्ये घालू नये. टीप नंबर सतरा, पराठ्यांमध्ये कसुरी मेथी व धना जिरा पावडर घातल्याने ते जास्त चविष्ट होतात. टीप नंबर अठरा, सिंकमधून घाण वास येत असेल तर दर पंधरा दिवसांनी डेटॉल व पाणी मिक्स करून सिंकमध्ये टाकावे. तसेच सिंकमध्ये खरकटे, केस अडकणार नाही यांची काळजी घ्यावी. घर बंद करून गावी जात असाल तर नक्कीच असे करावे, त्यामुळे आल्यावर घरात कुबट वास येत नाही. टीप नंबर एकोणावीस, गव्हाच्या चपातीऐवजी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाणे आरोग्यास लाभदायक असते. त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढत नाही व वजन देखील वाढत नाही. टीप नंबर वीस, सुके खोबरे जास्त दिवस टिकवून ठेवायचे असेल तर डाळीच्या किंवा तांदळाच्या डब्यात ठेवा. खोबरे अजिबात खवट होत नाही. टीप नंबर एकवीस, लहान घरात लहान मुले असतील तर झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करूनच झोपण्यास सांगा, त्यामुळे त्यांचे दात किडण्यापासून वाचतील. टीप नंबर बावीस, चिंच लवकर भिजण्यासाठी थंड पाण्यात भिजवण्याऐवजी गरम पाण्यामध्ये भिजत घालावी. टीप नंबर तेवीस, दिवसातून एकदा आलं, दालचिनी, तुळस, लवंग घालून केलेला काढा अथवा चहा पिल्यास शरीराची इम्युनिटी सिस्टीम चांगली राहते. टीप नंबर चोवीस, तुम्हाला मानसिक व शारीरिक श्रम जास्त होत असतील तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होतो व पुन्हा काम करण्यास ताकद येऊन जाते. टीप नंबर पंचवीस, ओव्हन साफ करण्यासाठी थोडा बेकिंग सोडा व व्हिनेगर मिक्स करून साफ करावे, त्यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग निघून जातात व वासही येत नाही.
सकाळीच उठल्याबरोबर शिंका येत असतील तर अनाशापोटी गरम पाणी प्यावे. शिंका येत नाही व पोटही साफ होते. टीप नंबर सत्तावीस. पुरण शिजवताना ते पातळ झाले तर त्यात करवंटीचा एक तुकडा टाकून तो थोडा वेळ शिजू द्यावे. पुरण लगेच घट्ट होते. टीप नंबर अठ्ठावीस. रात्री झोपण्यापूर्वी दोन वेलच्या चावून खा व त्यावर कोमट पाणी प्या. त्यामुळे केस गळणे थांबते व शांत झोपही लागते. चिकन किंवा मटण मासे बनवताना अर्धा ते एक तास मॅरिनेट करून ठेवावे. त्यामुळे मरा त्यामुळे मीठ व मसाले आतपर्यंत पोचतात व चव छान येते. टीप नंबर तीस. कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे बारीक स्लाईस हवे असतील तर वेफर्स बनवण्याच्या किसणीने स्लाईस बनवा, पातळ होतात. पुस्तकांच्या कप कपाटात बकुळीची फुले ठेवावीत. त्यामुळे झुरळ, मुंग्या होत नाहीत, तसेच हलकासा सुगंध देखील येत राहतो. टीप नंबर बत्तीस. पर्सची किंवा बॅगची चेन उघडत नसेल तर त्यावर मेणबत्ती घासा, चेन सहज उघडते. टीप नंबर तेहतीस. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने नेहमी ॲनिमिया होत नाही. डोसे अथवा घावण करण्यासाठी नॉनस्टिक तवा नसेल तर साध्या तव्यावर मीठ गरम करून काढून घ्यावे. त्यानंतर नेहमीप्रमाणेच डोसे अथवा घावण बनवावे. तव्यावर डोसे किंवा घावणं अजिबात चिकटत नाहीत. टीप नंबर पस्तीस. लिंबू खूप काळ टिकण्यासाठी ते पेपरमध्ये गुंडाळून मग प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधून फ्रीजमध्ये ठेवावे. खूप काळ टिकतात.